मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अपार प्रसिद्धीनंतर शासनाकडून आज रोजी अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. या योजनेचं नाव आहे कन्यादान योजना. कन्यादान योजनेतून या मुलींना या ठिकाणी 25,000 रुपयांचं जे काही मदत आहे या कन्यादान योजनेअंतर्गत केली जाते. तर ही योजना कोणती आहे, कोणत्या मुली या ठिकाणी लाभ घेऊ शकतात, काय आहे ही योजना, या योजनेचा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून या योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि कामाच्या अपडेटसाठी चॅनलला तत्काळ सबस्क्राईब करून द्यावा. व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, हा शासन निर्णय या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, कन्यादान योजनेतील लाभार्थ्यांचे जे काही अनुदान आहे या अनुदानात आता वाढ करण्यात येणार आहे. या अनुदानात किती वाढ करण्यात येणार आहे, योजना कशा पद्धतीने राबवली जाते, कोण या ठिकाणी लाभार्थी आहे, याचा GR या ठिकाणी आपण पाहू शकता. इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून 18 जुलै रोजी GR निर्गमित करण्यात आला आहे. मित्रांनो, आता ही योजना काय आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी लाभ दिला जातो, याची संपूर्ण माहिती या ठिकाणी प्रस्तावनामध्ये तुम्हाला थोडक्यात पाहायला मिळेल. आता या ठिकाणी शासन निर्णय काय आहे हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. मित्रांनो, सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विवाह करणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यासाठी अर्थसहाय्य कन्यादान योजना या योजनेअंतर्गत लाभ जो आहे हा देण्यात येतोय. आणि आता या अनुदानात वाढ करण्याच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 1 येथे नमूद शासन निर्णयामध्ये खालील सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. तर आता या सुधारणा काय आहे या ठिकाणी समजून घेऊया. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेणाऱ्या इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग व विमुक्त भटक्या जमाती या प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यांना सध्या 20,000 रुपये इतके अनुदान वधूचे वडील किंवा आई किंवा पालकांच्या नावे अधोरेखित धनादेशाद्वारे देण्यात येते. आता सदर अनुदानामध्ये 25,000 रुपये पर्यंत वाढ करण्यात या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. सदर योजनेत स्वयंसेवी संस्थांना प्रोत्साहनात्मक अनुदान म्हणून प्रति जोडपे 4,000 रुपये इतके अनुदान देण्यात येते. तथापि सदरच्या अनुदानात कोणताही बदल करण्यात आलेला नाही, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. आता या ठिकाणी इतर मागासवर्ग मागास बहुजन कल्याण विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथे शासन निर्णयातील परिष्ठ अ ब क व ड याप्रमाणे पात्रतेचे निकष, विवाहाच्या माहिती सादर करण्याचे विवाहित नमुन्यातील प्रस्तावाचा नमुना, हमीपत्र व प्रतिज्ञापत्र इत्यादी बाबी यापुढे कायम राहणार आहे, हे देखील लक्षात घ्यायचं आहे.